आरक्षण मिळेपर्यंत मराठा आरक्षणाचा लढा जामखेड तालुक्यात सुरू ठेवणार असल्याचे मत मंगेशदादा आजबे यांनी व्यक्त केले आहे. त्यांनी नुकतीच मुंबई येथील आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनस्थळी भेट घेतलेली आहे. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे मुंबई या ठिकाणी आझाद मैदानावर आमरण उपोषण गेली 5 दिवसापासून करत आहेत. याचबाबत आंदोलनात सहभागी होऊन हा लढा शेवटपर्यंत सुरू ठेवण्याचं त्यांनी बोलताना सांगितले आहे.
मनोजदादा जरांगे पाटील हे 29 तारखेला आझाद मैदान इथं उपोषणाला बसले असता ह्या सरकारने जे मराठा सेवकांची दुर्दशा केली, त्यांनी पाणी बंद केलं, त्यांनी कोणत्याही सुविधा न देता तिथं अन्न आणि पाणी मिळत नव्हतं. पण ह्या सरकारला एवढं कळत नाही की हा समाज, मराठा समाज हा शेतकरी आणि शेतकरी समाज हा राज्याला नाही तर देशाला जगवतो आणि तो देशाला जगवत असताना आज त्याच्या मुलावर ह्या सरकारने जर इथं काय न मिळून द्यायची जबाबदारी घेतली असेल, पाणी न अन्न न, तर आम्ही जो देशाला जगवतो तो आमच्या मुलाला कसा उपाशी राहून देईल? खऱ्या अर्थानं आमच्या आंदोलनाला सरकार खुनशिरी वागल्यामुळं तेवढं आमचं आंदोलन फास्ट उपाळतं आणि आमचं 29 तारखेला पाणी न दिल्यामुळं, अन्न पाणी न दिल्यामुळं आमच्या गावगावातून आमच्या प्रत्येक माता माऊली, आमच्या भगिनी, आमच्या आई ही कांदा मिरची भाकर ही प्रत्येक गावातून आता येत आहे. आणि आमची जात अशी, अहो आमच्या तर मुलं जगू पण तुमच्या सुद्धा अख्ख्या मुंबईकराला जगू इतकी आमच्या जाणत आहे. त्याच्यामुळं सरकारला एक विनंती करतो, खऱ्या अर्थानं हा लढा जरांगे पाटलांनी आरक्षणाचा लढा दिलाय, ह्या लढ्यामध्ये आमचा जामखेड तालुका पहिल्यापासून अग्रेसर आहे आणि हा लढा कवा संपन तर मराठ्याला ओबीसीतून आरक्षण दिल्याशिवाय संपणार नाही. त्यामुळं शासनाला विनंती, मराठा हा कुणबी आणि शेतकरी शेतकरी असल्यामुळे तो कुणबी झाला ना, मग तुम्ही आमच्या जातीला कसं भेद पाडता, हे मराठा हे कुणबी मराठा असं काही नाही. आमची रोटी बिटी व्यवहार होतो, आमच्या जातीत बघितलं जात नाही हे कुणबी का मराठा आहे, आमचं लग्न पूर्ण जुळतं. आणि ह्या बेसवर जरांगे पाटील आज तिसरा दिवस आंदोलनाचा आहे. हा आंदोलन जर जास्त तुम्ही लांबिलं, हे आंदोलन जर तुम्हाला इतकं महागात पडन की अख्खी मुंबई ठप्प करण्याची ताकद ही मराठ्यात आहे. त्याच्यामुळं सरकारला विनंती, मायबाप सरकार तुम्ही लवकर लवकर जरांगे पाटलाचं आंदोलन सोडा आणि आम्हाला ओबीसी आरक्षण द्या, एवढीच विनंती करतो. आणि जोवर आरक्षणाचा लढा संपत नाही तोवर जामखेड तालुक्याच्या वतीने आम्ही पूर्णपणे पाठीमागे उभा राहू, एवढीच सरकार विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय शिवराय. एक मराठा, एक मराठा. जरांगे पाटील तुम्ही आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.